आपण पाहत आहात सचका सात एस एस आणि तालुक्यातील दोन्ही पत्रकार पत्रकार अचानकपणे काल रात्री एक छोटासा एस एम एस करून आज रोजी एक छोटेखानी प्रमुख पत्रकारांच्या समवेत थोडीशी चर्चा आणि भीषण पाणी टंचाईचा सामना आज उदगीर जळपत तालुक्यातील जनता या ठिकाणी सहन करते अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर मला खूप दिवसानंतर आपल्याशी थोडीशी चर्चा करावी इन्क्ज करा या माध्यमातून आज माझ्याच घरी निवासस्थानी एक छोटेखानी प्रमुख पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये भीषण पाणी टंचाईवर आपण चर्चा करावी त्याच्यावर काही तोडगा निघाला पाहिजे या पद्धतीची भूमिका घेऊन आज रोजी आपण या ठिकाणी अगदी छोट्याशा वेळामध्ये आपण उपस्थित झाला त्याबद्दल मी तुमच्या मनापासून सगळ्यांना स्वागत करतो खरंतर या अगोदर कोणत्याही पद्धतीची निवडणुकीच्या नंतर मी पत्रकार परिषद घेतलो नाही त्याच्या मा पाठीमागालची कारणभीमासा मी आज काही सांगू शकणार नाही परंतु निश्चितच त्यावेळेस आपण त्या त्या परिस्थितीमध्ये निश्चित रूपाने पुढील पत्रकार परिषदेमध्ये नक्कीच घेईन आज हा दिवस म्हणजे लग्न समारंभाचा फार मोठी तारीख आहे त्यामुळं बरीच मंडळी पत्रकार असतील आमची सगळी काही कार्यकर्ते मंडळी असतील सगळे लग्नाच्या व्यवस्थेत आहेत मलाही आता लग्नाच्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता आहे तरीसुद्धा पाच दहा मिनिट आपल्या प्रमुख पत्रकारासमोर चर्चा करत असताना खूप आनंद वाटतो आणि एका बाजूने भीषण टंचाईचं दुःखही वाटतं तर त्याचं दुःख असं आहे की उदगीर तालुक्यामध्ये जवळपास एकशे आठ पिण्याच्या पाण्याच्या योजना मंजूर आहे माझ्या माहितीनुसार त्यापैकी जवळपास असं सांगण्यात येतं की सहासष्ट योजना मंजूर आहे आणि बाकीच्या प्रलंबित आहेत अर्धवट आहेत जळकोट तालुक्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस योजना पाणीपुरवठ्याच्या योजना मंजूर आहेत विशेष म्हणजे या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातली हर घर जल हर को जल जल जीवन मिशन योजना नावाची ही संकल्पना राज्यामध्ये विशेष करून लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर मतदारसंघामध्ये सर्वत्र या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे परंतु या योजनेचा बट्ट्याबोळ झालेला यावर कोणाचंही अंकुश नाही यामध्ये मोठ्या प्रमाणात कामामध्ये अनियमितता पाईपलाईनच्यामध्ये खोदकाम करण्यामध्ये अनियमितता पाण्याच्या पाईपलाईनची जी काही योजना आहे अंतर्गत पाईपलाईन व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये अनियमितता म्हणजे जेवढी पाईपलाईन इस्टेमेंटला मंजूर असेल त्यामध्ये इस्टिमेटच्या जुन्या पाईपलाईनचाच वापर करून नवीन पाईपलाईन केल्याचं दाखवून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या अत्यावश्यक योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि यावर कोणीही त्या ठिकाणी बोलायला तयार नाही मी या ठिकाणी विरोध म्हणून या ठिकाणी तुमच्यासमोर सांगत नाही परंतु प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची जल मिशन जील, जल जीवन मिशन योजना यामध्येच जर भ्रष्टाचार होत असेल यामध्येच पिण्याच्या पाण्याच्या टंचाईमध्ये जर त्या ठिकाणी गैरव्यवहार झाला असेल तर निश्चितच याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे सामान्य जनता आज या ठिकाणी अत्यंत भयावह परिस्थितीमध्ये आहे मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर या ठिकाणी जर काही लोकप्रतिनिधीच्या बाबतीत चर्चा करावं म्हटलं तर आम्ही सगळेच भाऊ भाऊ आणि सर्व निधी जमेल त्या प्रदार प्रमाणे वाटून खाऊ अशा पद्धतीच्या जर सकारात्मक योजनेमध्ये जर गोंधळ असेल तर याला कुठेतरी विचार करावा लागणार आहे या ठिकाणी योग्य त्या चौकशीचा मार्ग समोर आणला जाणार आहे आणि चौकशी नाही झाली तर निश्चितच रस्त्यावर उतरून आंदोलनसुद्धा केल्याशिवाय राहणार नाही रह। अशा पद्धतीची भूमिका एक सुधाकर भालेराव कार्यकर्ता या भागाचा दहा वर्षे लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे आणि उघड्या डोळ्यांनी जर लूटमाफ होत असेल आणि ते जनता असह्य वेदना सहन करत असेल तर यावर पुढील काळामध्ये निश्चित या ठिकाणी कागदोपत्री मी पत्रयोवर त्या ठिकाणी पत्रव्यवहार करणार पत्रव्यवहाराच्या अनुषंगानं योग्य त्या पद्धतीनं त्या गावनिहाय योजनेचा जर सकारात्मक त्या योजनेचा जर कामाचा पाठपुरावा नाही होऊ शकला तर निश्चितच त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशा पद्धतीची भूमिका स्पष्टपणाने घेतली नाही या ठिकाणी तुम्हाला मला सांगायला काही वागं वाटणार नाही यामध्ये जल जीवन मिशन यंत्र अंतर्गत जळकोट तालुक्याच्या म्हणजे अठ्ठेचाळीस तालू मंजूर आहेत हे मी तिथली तत्वता माहिती घेऊन सांगते माझ्या मनाने त्यामध्ये काही गावांच्या योजना पूर्ण झाल्यात अशा पद्धतीची भूमिका स्पष्ट झाली परंतु त्या ठिकाणी गावनिहाय मला फोन येतात की साहेब आमच्या गावात योजना मंजूर झालेली आहे कामही पूर्ण झालेलं आहे परंतु आमच्या गावात पाण्याची भीषण टंचाई आज आम्हाला टँकर मागितलं तर टँकर मिळत नाही आणि टँकर मागितलं तर पाण्याची योजना पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं दिली जातात हा भीषण प्रश्न लक्षात घेऊन आज रोजी तुमच्यासमोर मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी जवळपास कार्यक्रमाअंतर्गत झालेला खर्च बारा दशांश चाळीस कोटी रुपयाचा आणि अंदाज पत्रकानुसार आणखीन भरपूर काही ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायला मला वेळ लागेल उदगीर तालुक्यामध्ये एकशे आठ योजने पैकी सहासष्ट योजना पूर्ण झालेल्या आहेत मी तुम्हाला पत्रकार बंधू म्हणून या ठिकाणी जर तुम्ही माझ्यासोबत आलात काही गाव निहाय तुम्हाला जर मी तिथली जर माहिती खरी मारती माहिती वास्तव परिस्थिती जर तुम्हाला जर दाखवली तर त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की या ठिकाणी मी पत्रकाराच्या समव्याची जे काही सांगतो आहे ते अत्यंत सत्यकथन तुम्हाला बघायला मिळेल आणि अशा पद्धतीनं जर डोळ्यात धूळफेक करून अत्यावश्यक योजनेमध्ये जर भ्रष्टाचार गैरव्यवहार झाला असेल तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या योजना पुन्हा पुन्हा होत नाही एखादी योजना झाल्यानंतर त्याला कितीतरी काळ लागतो आणि त्या काळानंतरच मग योजने त्या योजनेचा पुन्हा दुसऱ्यांदा त्यावर इस्टिमेट करू करू शकवा केलं जाऊ शकतं अशा पद्धतीची अडचण लक्षात घेऊन आत्ताच ह्या योजना कशा शंभर टक्के फुलफिल होतील चांगल्या दर्जेदार होतील याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये मी तिसरी माहिती घेतली तर त्या ठिकाणी अधिकारी सांगतात की साहेब आमच्याही हातात काही राहिलं नाही याच्यावर आणखीन एक त्रयस्त कम समिती नेमलेली आहे आणि ती क्वालिटी कंट्रोल म्हणून त्या ठिकाणी तपासणीसाठी येते त्यामुळं त्यांचा जोपर्यंत अहवाल जात नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला पुढचंही काही सांगता येणार नाही मग आता आणखीन एक प्रश्न उपस्थित होतो जर जलजीवन योजनेमध्ये त्रयस्त समिती अधिकारी